अरे थांबा हो थांबा, क्षणभर थांबा, कारण आजचा जो विषय आहे तो साधा नाहीये. आजचा विषय आहे आपल्या गल्लीतल्या समस्या, आपल्या प्रभागातला विकास आणि आपल्या मताची किंमत काय आहे त्याच्याशी थेट जोडलेला आजचा आपला हा विषय आहे. प्रत्येक निवडणुकीला आपण ऐकतो भाषणं, आश्वासनं आणि काम काम काही दिसत नाही. म्हणून आज आम्ही आलेलो आहे आझाद गार्डन इथे, इथल्या लोकांना विचारायला की त्यांच्या काय अपेक्षा आहे, त्यांचा नगरसेवक कसा असायला पाहिजे. तर जाणून घेऊया इथल्या नागरिकांकडनं. काल तुमच्या विभागातले कुठले कार्य झाले, नाही झाले आणि आता पुढचा जो नगरसेवक असणार आहे त्याच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा?
माझं नाव विशाल रत्नपारखी आहे आणि माझी अपेक्षा अशी आहे का जे आपलं काम पेंडिंग आहे आणि मी जॉब करतो CTPS ला महाजनकोमध्ये, तर माझा रोजचा प्रवास आहे 23 किलोमीटरचा लगभग घरून, तर मला खूप अडचण होतोय आणि त्या रोडवरती जे गड्डे झाले आहे पावसामुळे, तर जे पण आता आपला जो नेता येणार आहे आणि त्यांनी आपलं म्हणजे कर्तव्य पूर्णपणे निभावावं आणि लोकांकडे पूर्णपणे लक्ष द्यावं आणि जे पण कामं आहेत ते कंप्लीट करावं.
दादा, तुम्ही काय सांगाल, तुमच्या विभागातले कुठले कार्य झालेले आहे, नाही झालेले आहे?
ऍक्च्युली कार्य झाल्यावर ते कार्य पूर्ण होत नाही, हे समस्या आहे महत्वाची. असं तुम्हाला माहिती आहे की ते पाईपलाईन टाकली होती अमृत योजनेची पाण्याची सगळ्यांकडे, ते केल्यानंतर त्याच्यावर ते फोडून ठेवले रोड, आपले पूर्ण जे गल्लीतले रोड होते पूर्ण फोडून ठेवले.
म्हणजे ते अर्ध्यातच थांबून जातात.
त्याच्यानंतर त्यांना सिमेंट लावलं ना काही नाही लावलं, त्याची माती निघून तिथे गड्डे पडून राहिले, तिथे पाणी जमते पावसात, मच्छर जमा होतात, आजूबाजूला डेंग्यू मलेरिया असे. तर हे जे समस्या आहे याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे मला असं वाटतं. म्हणजे कोणते काम झाल्यावर ते पूर्णपणे कंप्लीट करून त्याला
म्हणजे आता जे पण आपण काम घेतलंय ज्या नगरसेवकांनी जे जे पूर्ण झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बाकी तशा खूप साऱ्या समस्या आहेत. चेंबर बनवतात, वर्षात 4 वेळा चेंबर बनवायची काय गरज आहे, कारण की चेंबरची क्वालिटी खराब असते. तर एकाच वेळी तुम्ही मजबूत बनवला तर वारंवार बनवायची गरज नाही. म्हणून चेंबर वगैरे जे असते नालीवरचे त्याला तुम्ही पहिल्यांदाच प्रॉपर बनवा की वारंवार त्याला बनवायची गरज पडली नाही पाहिजे.
दादा, तुम्ही काय सांगाल?
हे रस्त्याबद्दलच खूप मोठी समस्या आहे मॅडम. नॉर्मल जनतेने कंप्लेंट करून खूप पद्धतीने जाऊन मिळाल्यावर सुद्धा कंप्लेंट्स पण टाकल्यावर काही त्याच्यावर काही निवारण झालं नाही. तर हे नॉर्मली काहीतरी टाकून देतात, एक 10-15 दिवस आणि ते पुन्हा तशा तसंच होतं. त्याच्यावर काहीतरी महानगरपालिकेने घ्यायला पाहिजे, मोठं काम सुरू करायला पाहिजे आणि छान पद्धतीने करायला पाहिजे.
वर्षात 4 वेळा हे रस्ते दुरुस्त केले आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. 4दा पाऊस आला, यावेळी पाऊस पण जोरदार होता, पण त्याची क्वालिटी आपल्याला समजून नाही कसा झाला ते प्रॉब्लेम. आणि 4दा त्यांनी डांबर टाकलं, पुन्हा ते निघलं, पुन्हा टाकलं, अशी का बरं क्वालिटी आहे? आपण तर एवढा टॅक्स भरतो गव्हर्नमेंटला, आपल्या महानगरपालिकेला, मग त्या टॅक्सचा प्रॉपर यूज का बरं होत नाही? मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, म्हणजे माझं प्रोफेशन, मला माहिती आहे की मी एवढं गव्हर्नमेंटला टॅक्स देतो, महानगरपालिकेला टॅक्स देतो, टॅक्स दिल्यानंतरही काम होत नाही, तर आमची काही चुकी आहे का त्याच्यामध्ये? आम्ही आम जनता आहे, काहीतरी करायला पाहिजे याच्यावर.
ते जे आपण टॅक्स भरतो त्याचा जो उपयोग आहे, त्या पैशांचा तो चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ऑब्व्हियसली व्हायला पाहिजे, कारण की आम्ही नॉर्मल जनता, आम्हाला काय करायचं, आपण कोणतं पैसे देतो त्याची सर्व्हिस आम्हाला बरोबर मिळाली पाहिजे ना.
आपण एखादी मूवी पाहायला जातो, आपण पैसे देतो मूवी पाहायला, तर मूवी आपल्याला आवडली नाही तर आपल्याला डोकं खराब होते की नाही? तसंच की आपण जेव्हा पैसे देतो गव्हर्नमेंटला त्यावेळेस आपल्याला त्या पद्धतीची सर्व्हिस मिळाली पाहिजे.
आणि हा तर जनतेचा घामाचा पैसा आहे जो आपण टॅक्सच्या मार्फत भरतो आणि त्याचा चांगला उपयोग झाला पाहिजे.
खूप मोठा मुद्दा नाही ना.
कोणत्या पण पक्षाचा कॅन्डिडेट हो, कोणता पण नेता हो, त्यांनी काम केलं पाहिजे बस. त्यांनी प्रॉपर जे बेसिक गरजा आहे, महानगरपालिका कशासाठी काम करते, बेसिक गरजावरच काम करते, राईट. आम्हाला तर नॅशनल सिक्युरिटी हे ते आपल्याकडे इंडियन गव्हर्नमेंट आहे, पण आपल्याला बेसिक गरजेसाठी आपल्याला महानगरपालिकेने लक्ष.
दादा काहीतरी बोलायचं आहे दादांना.
आणि हा खूप मोठा मुद्दा नाही आहे ना. गावामध्ये नुसतं एकच रस्ता आहे चंद्रपुरात. नागपूर, मुंबई, पुण्यामध्ये असे 100 रस्ते आहे. एवढे एका रस्त्यासाठी लोक जाऊन एवढं तिथे आवेदन देऊन सर्व केल्यावर सुद्धा महानगरपालिका झोपून आहे का? त्या रस्त्यासाठी लोक झगडल्यावर सुद्धा काही करत नाही आहे महानगरपालिका. याच्यावर खूप वाईट वाटतं. म्हणजे आपल्या गावात एकच रस्ता असून तो रस्ता पण अशा प्रकारे आणि खूप साऱ्या लोकांनी खूप जणांनी आवेदन देऊन काही त्याच्यावर म्हणजे असं एक प्रॉपर निवारण म्हणून काही होतच नाही. फक्त होत आहे होत आहे चालू आहे, फक्त वरून हे मारणे आणि त्याचा एक.
इथे बाकीचे पण नागरिक आहे, त्यांच्याकडनं सुद्धा आपण जाणून घेऊया काय त्यांच्या समस्या आणि काय अपेक्षा आहे.
योग्य नेता चंद्रपूरच्या विकासासाठी आजपर्यंत मिळालेला नाही. आमची अशी अपेक्षा आहे, आता येणारे जे इलेक्शन आहे याच्यामध्ये योग्य नेता मिळाला पाहिजे. प्रॉब्लेम खूप आहे, प्रॉब्लेमची लिस्ट खूप मोठी आहे, पण ज्या मेन गरजा आहे लोकांच्या त्या पूर्ण करायला पाहिजे. आज तुम्ही पाहतो कित्येक वर्षापासून पठाणपुरा गेट पासून तर जटपुरा गेट पर्यंत महिलासाठी चांगलं प्रसाधनगृह नाही. एखाद्या महिलेला मेन रोडवर प्रसाधनगृह जातो म्हटलं तर तिला घरी जावं लागतं. ही मोठी समस्या नाही आहे. ही समस्या कोणत्याच नेत्यांनी केलेली नाही. इलेक्शन झालं, सगळं झालं, हा सगळा विचार मनातून काढून टाकतात. आता नालीबद्दल बोलतो किंवा बाकीच्या विकासाचा बोलतो, किती कचकूट काम आहे, त्याची क्वालिटी किती खराब आहे हे तर केलं पाहिजे. माझ्या घरासमोर परवा चेंबर बनवलं, एक कोणीतरी गाडी गेली, ते चेंबर तुटून.
कुठे राहता तुम्ही?
मी विवेकनगरला राहतो आणि जॉईंट तिथे कबीरनगर, अरविंदनगर, सरकारनगर हे माझं क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये पाहतो काम कधी कमी होतच नाही. चांगले सिमेंटचे रोड बनवतात, गड्डे मारून ठेवून देतात. एखाद्या नेत्याला मी XYZ नेत्याला म्हटलं तर तुम्ही पुढच्या इलेक्शनमध्ये मला वोटिंग करू नका असं त्यांनी मला उत्तर दिलं. तर हे काही उत्तर बरोबर नाही. माझं म्हणणं हेच आहे की चंद्रपूरचा कोणी चांगला वाली आला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, लोकांच्या गरजा पुरवल्या पाहिजे. आपण जवळजवळ सप्टेंबर महिन्यात आदेश काढतो की टॅक्स भरा, टॅक्स भरा, टॅक्स सगळेजण भरतात, तुम्ही टॅक्स वसूल करता, पण त्याचा मुख्य उपयोग लोकांच्या गरजेसाठी केला पाहिजे. आणि अमृत योजना पूर्ण केली, प्रत्येक घराच्या नळ, किती लोकांचे नळ चालू आहे, किती लोकांच्या नळात पाणी येऊन राहिलं आहे. तुम्ही फक्त येऊन मीटर चेक करता, रेटिंग करता, तुम्ही त्यांना विचारता का? त्यांना म्हणजे आतमध्ये गेल्यावर जे योजनाचे जे नळ आहे ते बाहेर राहतात, चेक करतात, बिल घेतात आणि निघून जातात. पण त्या घरवाल्याला विचारतात की बा तुमचा नळ चालू आहे का, तुमचा पाणी पुरवठा चालू आहे का? ह्या पुष्कळशा गरजा आहे मॅडम. तरी पण आता जे नवीन लोकप्रतिनिधी येतात, जे नगरसेवक येतात, त्यांना अशी विनंती आहे की प्लीज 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 लोकांच्या गरजाकडे लक्ष द्या. आणि मेन म्हणजे अतिक्रमणाचा, आज तुम्ही गांधी चौकापासून पठाणपुराचा रोड पहा की वर्दळ राहते, तर अतिक्रमण समोर झालेलं आहे. रामनगर चौकापासून तर चोर खिडकीपर्यंत जा, इतकं अतिक्रमण आहे की लोकांना यायला त्रास होते. इंजिनिअरिंग कॉलेजचा रोड खराब आहे. कमरेचं दुःख का होते? मोटरसायकल जाते, मोटरसायकल आदळते, कमरेला त्रास होतो म्हणून कमरेचे दुःख होते. हा आजारही आहे. ह्या सगळ्या समस्यातून येणाऱ्या नेत्यांनी ही सगळी लोकांची समस्या दूर केली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे मॅडम.
लोकांच्या ज्या अडचणी आहे तो समजून घेणारा नगरसेवक असला पाहिजे. त्यांना पाण्याची अडचण असेल किंवा रोडची अडचण असेल, तिच्या काही शासकीय योजना राबवता येणार का, शिबिर राबवता येणार का?
तुम्ही कुठल्या विभागात राहता?
मी पंचशील चौकात राहतो.
तर तिथे काही कामं झाले आहेत का?
काही कामं झालेले आहे, पण काय भरपूरसे कामं बाकीसुद्धा आहे. जसं रोडचं, नाल्याचं, स्वच्छतेचा तिथं खूप मोठा अभाव आहे. जेव्हा नगर परिषदमध्ये बिपिनजी पालीवालजी होते त्यावेळेस एकच रोड 3-3 वेळा बनवण्यात आला, पण त्याच्या बाजूचा रोड कित्येक वर्षापासून जशाचा तसा आहे. सगळ्यात मोठी पाण्याची अडचण आहे, कित्येक वर्षापासून अमृत जल योजना आहे, पण ती पूर्तत्वास आली नाही. त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
एक आजी आहे आपल्याकडे. आजी,
पडलाय पावसाने आणि मला दवाखान्यात आणलंय दादानं, जोर दादा मुनगंटीवार दादा त्यांनी आणलं तर दवाखान्यातले लोक मला हाकलू हाकलू हात धरून धरून काढून त्याचे मी कुठे जाऊ?
यांना एका सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं आहे, परंतु सरकारी दवाखानेवाले यांना आत घेत नाही आणि यांना हाकलून देत आहे. कुठे राहता तुम्ही?
अर्बन मध्ये राहतो, पण आता कोविड मध्ये आहो, तिथून हाकलून दिलं मला. अस्थमा जास्त आहे आणखी मला उचलू उचलूचा नळापाशी ठेवते, थंडा फरशीवर झोपा म्हणते, अस्थमा थंडीनच होते.
बघा, नक्कीच सरकारी दवाखान्याची आपण आतापर्यंत दुर्दशा बघितली, परंतु एखाद्या पेशंटला त्याही वयोवृद्ध महिला यांच्याशी त्यांचा जी वागणूक आहे ती एकदम घृणास्पद आहे आणि त्यांना थंड्या फरशीवरती झोपवणे, दवाखान्याच्या बाहेर काढणे. कृपया जनप्रतिनिधी नियमित यांच्या त्यांच्या वाढदिवसाचे बॅनर लावतात, त्यापेक्षा या आजीला जर सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिशन किंवा व्यवस्थित तिचं मार्गदर्शन झालं तर हे एक उत्तम असेल. दादा, आपला नगरसेवक कसा असावा?
निश्चितच महानगरपालिका निवडणूकमध्ये तो नगरसेवक असा असावा का जनतेमधून तो नगरसेवक आला पाहिजे आणि जनतानी ठरवलं पाहिजे का नगरसेवकाची भूमिका काय आहे. जनतेचे जे प्रश्न सोडवणार प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण की जनतेचे प्रश्न सुटणं सर्वात प्रथम भाग आहे. जाण्या येण्याचा मार्ग, नाल्या, जे पण काही आहे, पाण्याची समस्या, या सर्व समस्या नाही का विकासाच्या माध्यमातून करता येईल, पण निश्चित प्राधान्य पहिलं जनतेला देण्यात यावं.
मला असं वाटतंय तुमच्या याच्यावरती बीजेपीचा सिम्बॉल आहे.
बिलकुल.
जनतेच्या समस्या गेल्या काही वर्षापासून सुटलेल्या नाही, परंतु काही 5 ते 5 वर्ष आणि त्याच्या आधीही तुमची स्वतःची सत्ता तिथे असून सुद्धा समस्या सुटल्या नाही, याला काय म्हणा?
त्याचसाठी बोलतो आहे की जनतेमधून नाही का नगरसेवक गेला पाहिजे. नगरसेवक यावेळेस जे आहे, मागच्या वेळेस जे होते आणि यावेळेस जे होणार ते निश्चितच त्याच्यामध्ये बदल होईल आणि चांगले नगरसेवक जनतेमधून येईल हीच अपेक्षा करतो आहे.
नाही बघा, आपण गेल्या काही वर्षापासून बघतो आणि आतापर्यंत आपण प्रत्येक व्यक्तीशी बोललो, त्यांचं एकच म्हणणं आहे की चंद्रपूरमध्ये दोनच रस्ते आणि दोन रस्ते जर दरवर्षी 3 वेळा बनवावं लागत असेल तर त्या विकासाला काय म्हणावं आपण?
निश्चितच रोडचा जो प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यापेक्षाही मोठा प्रॉब्लेम आहे रोडमधून पार्किंगचा.
आणि त्याच्यामुळे नाही का रोडची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करण्यात असेल, कारण की अमृत योजनेच्या जे पाईपलाईन्स आहे त्याच्या पाईपलाईन्स जोपर्यंत हे क्लिअर होणार नाही तोपर्यंत रोडची समस्या सुटणार नाही. आणि नवीन पाईपलाईन सध्या सुरू आहे आणि निश्चितच त्याच्यावर आम्ही सर्वप्रथम भर देऊ यावेळेस.
पण अमृत योजनेमध्ये बिल येत आहे पण नळातून पाणी नाही येत.
निश्चितच ही समस्या मी महानगरपालिकेच्या आयुक्ताशी चर्चा झालेली, त्या बिल दिलेलं आहे, त्यांना सांगितलं आहे, तर त्यांचं एकच म्हणणं आहे प्रशासक असल्यामुळे हा चुका होऊन राहिलेल्या आहे, निश्चितच नगरसेवक जाईल तर त्याच्यावर चुका होणार नाही, आम्ही आश्वासन देतोय त्यांना.
सर, आपण कुठे असता? कुठे राहता?
गोकुल गली.
गोकुल गली. तुम्ही एक व्यापारी दिसता. व्यापारी म्हणून चंद्रपूरमध्ये काय समस्या आहे?
जेवढं बोललो तेवढं कमीच आहे साहेब. का सांगायचं आणि काय नाही सांगा हेच मला विचार येते. आणि रवी लोणकरने जे म्हटलं त्या गोष्टीला मी दुजोरा देत आहो. पण लीडरचं नाव नाही घेत, चंद्रपूरचीच गोष्ट करतो, चंद्रपूर जिल्ह्याची किंवा जेवढा पैसा अतोनात खर्च करतात हे महाकाल जत्रा एक्सपाय जे जे बी करतात ॲडव्हर्टाइजमेंट हे ते बॅनर होर्डिंग, त्याच्यापेक्षा गरीबाला आता तुम्ही ज्या मॅडम आजीबाईला म्हणा त्यांची सेवा केली
म्हणजे त्यातला 1% जरी त्यांना दिला,
1% का हा भरपूर झाला, 1% तरी केली ना तर त्यांना किती आशीर्वाद मिळतील. दुसरी गोष्ट माझ्या बाजू साहेब होते, त्यांनी म्हटलं लेडीजसाठी प्रसाधन गृह आहेच नाही.
नाहीये.
हा मायचा रोड आहे आणि तो बापाचा रोड आहे, कस्तुरबा रोड म्हणतो आपण आणि तो हे म्हणतो, आणि रोडचाही प्रॉब्लेम आहे. तसंच जेंट्ससाठी बी प्रसाधन गृह कुठेच नाही आहे.
जटपुरा गेट पासनं गांधी चौक किंवा मिलन चौकापर्यंत जर पूर्ण पठाणपुरा गेट पर्यंत जरी फिरलो तरी सध्या तरी हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि याच्यावरती कोणाचंच लक्ष गेलेलं नाही.
पठाणपुरा गेट
या पूर्ण एरियामध्ये प्रसाधनगृह महानगरपालिकेचे जे महत्वाचे आहे प्रसाधनगृह ते कुठेच नाही.
प्रसाधन गृह जर सरांनी म्हटलं हरकत नाही बनवा, ज्या ठिकाणी चार्जेस घ्यायचे आहे जेंट्स करून लेडीज करून घेणं नाही घेणं ते महानगरपालिकावर अवलंबून आहे, पण हे फार आवश्यक आहे बनवणं पाहिजे.
बनवण्या
आणि रोड बदल म्हटलं एखादी गर्भवती स्त्री आहे किंवा टू व्हीलर आपण सोन्या सिनियर सिटीजन नेतो फोर व्हीलर आहे, तर मग त्यांनी म्हटलं कमरेचा दुखावा आहे, डॉक्टरचे पैसे लबालब भरतात, दवाखाने भरपूर भरतात लबालब.
म्हणजे जेवढे इव्हेंट चंद्रपूरमध्ये गेल्या काही महिन्यात झाले त्यातला जर काही वर्षात झाले त्यातला 10% जर खर्च महानगरपालिकेने किंवा यांनी जर इथे केला तर
काही वर्षात महानगरपालिका केला किंवा जे लीडर लोक मोठे मोठे कार्यक्रम करतात, अरबो खरबो रुपये खर्च करतात, ते पण केलं ना, गंगा बह जाएंगी सर चंद्रपूर में अपने.
आपल्यासोबत आहे गोपालजी मुंदडा. सर, तुमच्या म्हणण्यानुसार चंद्रपूरमध्ये एक व्यापारी नागरिक म्हणून समस्या आहे, एक व्यापारी म्हणून काय सांग?
व्यापारी म्हणून ही समस्या आहे की इथे कंटिन्यू जे रोड नाल्याचे रस्त्याचे कामं चालू राहतात शहरामध्ये, हे गव्हर्नमेंटनी एकच विचार करायचा की त्या दुकानदाराचा व्यवसायाचा विचार करायचा. महिना महिनाभर ते कार्य चालू राहतात, 2 महिने कार्य चालू राहतात. पहिलेच तो त्याला कोणतीच निशुल्क देणगी कुठूनही मिळत नाही, त्याला स्वतःच्या भरोश्यावर करायचा आहे आणि त्याने स्वतःला तो स्वतः शटर उघडतो आणि स्वतः शटर बंद करतो. तो स्वतःच मालक आहे आणि तो स्वतःच नोकर आहे आणि त्याला काही लोकांना घेऊन रोजगार सुद्धा द्यायचा आहे. तर मला असं वाटतं की जितके नेतृत्व करणारे मित्रमंडळी आहे, मजबूत मंडळी आहे त्यांनी एकच काम करायचं, शहराचा विकास करताना रोड, नाली आणि रस्ते आणि त्याच्यात केबल जाणारे सर्व जे प्रोग्राम आहे ते एकाच वेळेस करायचे. सिमेंट कॉन्क्रीटचे रोड करून घ्यायचे एक वेळाचे, पण कंटिन्यू कोणत्याही व्यापाऱ्याला याच्या माध्यमातून नुकसान नाही व्हायला पाहिजे, याच्याकडे दक्षता द्यावी. आणि मला असं वाटतं की चंद्रपूरमध्ये कंटिन्यू हे वर्क चालू राहतात, नालीचे, गटरचे, याचे त्याचे, याच्यामुळे व्यापाऱ्यांचा मालाचं सुद्धा नुकसान होतो आणि याच्यामुळे बिमाऱ्या सुद्धा वाढत चाललेल्या आहे. तर जे नेतृत्व करत आहे त्यांनी एकच विचार करायचा, एक चांगला शेड्यूल बनवून, चांगला प्लॅन बनवून त्या चंद्रपूरला द्यायचं आणि पुन्हा ह्या गोष्टीवर लक्ष न देता याच्या ठेकेदारी करणारे, नेतृत्व करणारे लोक नाही पाहिजे.
म्हणजे नगरसेवकच ठेकेदार,
जे ठेकेदार हे लोक बिलकुल नाही पाहिजे आणि फक्त कार्यक्षम व्यक्ती पाहिजे. झिरो बजेटवाला व्यक्ती आला तरी चालेल, पण त्यांनी एक काम करायचं आहे की त्यांनी पैसा कमवायचा नाही, जनतेचा पैसा जनतेसाठी लागायला पाहिजे आणि जनतेचा पैसा येणाऱ्या भविष्यात इतका वाचला पाहिजे की पुन्हा त्यांच्या या पैशातून त्यांचं टॅक्स कमी व्हायला पाहिजे, याकडे दक्षता द्यावी.
म्हणजे असं आहे की सिमेंट रोड बनला की नंतर त्याला आठवतं अरे आपण पाईप टाकायचा आहे,
नंतर ते फोडतात त्यांना, तर याच्यामुळे व्यापाऱ्याला नुकसान होतो, याच्यामुळे जनतेला नुकसान होतं, याच्यामुळे काही ऍक्सिडेंट होतात. तर एका वेळेत ती कोणतीही कार्यशाळा पूर्ण करायला पाहिजे. 50 वर्षापर्यंत या चंद्रपूरला कोणत्याही गोष्टीला तिचा हात लागला नाही पाहिजे. मधातून नळाची पाईपलाईन आहे किंवा पाण्याची विद्युतीची लाईन आहे, त्या विद्युतीचं पूर्ण खांब खांब जिथे तिथे आहे. चंद्रपूरचे रोड रोड लहान आहे, पण त्या खांबालाही सुद्धा अंडरग्राऊंड करून घ्यायला पाहिजे सगळ्यांना, वायरिंग आतमधून आली पाहिजे, सगळे प्लॅन व्यवस्थितशीर व्हायला पाहिजे आणि चांगला IAS officer आणून या चंद्रपूरला चांगलं डेव्हलप करायला पाहिजे.
बघा, जनतेची अपेक्षा भरपूर आहे आणि हे काम काही खूप मोठं असं नाही आहे. जर एखादं काम आपण मनावर घेतलं आणि प्रॉपर पद्धतीने जर केलं, म्हणजे जनतेचं म्हणणं एकच आहे, तुम्ही रोड फोडा त्याबद्दल कुणालाच काही वाद नाही, परंतु तो एकदा फोडून तुम्हाला काय करायचं आहे, त्यात पाईप टाकायचा आहे, केबल टाकायचा आहे, तो एकदा फोडून कार्य पूर्ण करा आणि एक 50 वर्षाचं प्लॅनिंग करून, मिनिमम 50 वर्षाचं प्लॅनिंग करून त्या रोडला बनवा. म्हणजे त्यामुळे जनतेचा पैसा सुद्धा खर्च होणार. किंवा एखाद्या ठिकाणी जर रोड खोदला असेल तर तिथल्या दुकानदाराची परिस्थिती काय, धूळ दुकानाच्या आत जाते, मालाचं नुकसान, ग्राहक येत नाही, पहिलेच ऑनलाईन आणि GST या सगळ्यांचा मारा दुकानदारावरती आहे. तर आज आपण देववाणीची पूर्ण टीम आझाद गार्डन येथे आलेलो आहोत. आज आपण जनतेशी संवाद साधला, प्रत्येकांच्या समस्या जाणून घेतल्या, प्रत्येकाचं म्हणणं ऐकलं. एक साधं सोपं छोटंसं एक हे आहे की आम्हाला एक चांगला रस्ता हवा, एक चांगलं प्रसाधनालय हवं, शौचालय हवं आणि एक चांगलं स्ट्रीट लाईट हवं. एखाद्या नेत्यानं जर मनात ठरवलं तर या गोष्टी एकदम साध्या आणि सोप्या आहेत, परंतु काही नेते एखादा रोड बनवणे आणि त्याला परत रिपेअर करणे यामागे स्वतःच्या व्यक्तिगत फायद्यासाठी परत परत त्या सगळ्या गोष्टी करत असतात. या सर्व लोकांचे मत जाणून घेतले. तुमच्या प्रभागामध्ये येण्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधा आणि बघत रहा देववाणी.
देववाणी.